दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनातील राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यावरून वाद पेटलेला आहे. आता हा वाद नेमका काय आहे आणि सरकारची भूमिका काय आहे, पाहूया रिपोर्टमधनं.
महाराष्ट्र सदन दिल्लीतलं मराठी माणसाचं हक्काचं ठिकाण, भव्य, कलात्मक आणि सुसज्ज. महाराष्ट्रातून दिल्लीला गेलेल्यांसाठी हक्काचा आसरा. कधी त्याच्या बांधकामातल्या भ्रष्टाचारानं ते चर्चेत आलं तर कधी अव्यवस्थेमुळेही बदनाम झालं. पण आता हे चर्चेत आलंय ते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यामुळे. या पुतळ्याची उभारणी होऊन बारा वर्ष झाली, त्यामुळे इतक्या वर्षांनंतर या पुतळ्याला आक्षेप का घेतला जातोय हेही समजून घ्या. शाहूंची शरीरयष्टी बलदंड होती, पण या पुतळ्यात ती दिसत नाही. पुतळ्याची शरीरयष्टी ही साधारण आहे. खांदे पडलेले आहेत, आजारपणाची झाक आहे. महाराजांचे डोळे खूपच आत गेलेले आहेत. कोल्हापुरातल्या पुतळ्याप्रमाणे सदनातला पुतळा दिसत नाही.
दिल्लीतील महाराष्ट्र सदनाबाहेरील छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याच्या आकारमानावरून विविध आरोप होत असल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या कोल्हापुरातल्या दसरा चौक या ठिकाणी आहे आणि या ठिकाणची छत्रपती शाहू महाराज यांचा जो पुतळा आहे तो आपण पाहू शकतो. अतिशय रेखीव असा हा पुतळा पाहायला मिळतो. दिल्लीतील सदनाबाहेर जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या व्यक्तिमत्वानुसार अनेक नाराजीचे सूर उमटत असल्याचं पाहायला मिळते. छत्रपती शाहू महाराज यांचं जे व्यक्तिमत्व ते अतिशय बलदंड असं पाह पाहायला मिळालं होतं. मात्र दिल्लीतील सदनाबाहेर जी जो पुतळा आहे, छत्रपती शाहू महाराज यांचा पुतळा आहे, हा पुतळा कुठेतरी शरीरयष्टीमध्ये थोडासा बदल करावा, श-, शाहू महाराजांचं जे बलदंड शरीर आहे ते शरीर दाखवण्याचा प्रयत्न करावा, अशी जी मागणी आहे ती मागणी करण्यात येत आहे.
आता दोन्ही पुतळे छत्रपती शाहू महाराज आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याच्या चेहऱ्यामध्ये फरक असल्याची गोष्ट माझ्याही नजरेस आली होती. याबद्दल मी अधिवेशनाला उद्या गेलो की मी तात्काळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या निदर्शनात ही बाब आणीन आणि हे पुतळे चांगले करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
आम्ही या प्रकरणी खासदार शाहू छत्रपतींशी आणि वंशजांशीही बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी यावर भाष्य करण्यास नकार दिला.
पण मग आत्ताच नेमकं वाद निर्माण होण्याचं, उद्भवण्याचं कारण काय? निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळं हा मुद्दा आणखीन तापताना दिसतोय. परंतु यामध्ये खरी गोची झालेली आहे ती म्हणजेच की नवीन महाराष्ट्र सदनाच्या प्रशासनाची. प्रशासन आता एक मिटिंग घेणार आहे आणि त्यानंतर राज्य सरकारला सुद्धा त्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे. पाहावं लागेल की राज्य सरकार या संदर्भामध्ये कोणता निर्णय घेत आहे. Ramraj Shinde, N D T V, Delhi.